संपतरावांची तब्येत काही दिवसांपासून बिघडलेलीच होती आणि आज रात्रभर तर त्यांना झोपच आली नव्हती. रात्रभर खोकून खोकून त्यांना हैराण केलं होतं. त्यांची मुलं आणि सुना मात्र त्यांच्याकडे दुर्लक्षच करत होते. वयोमानानुसार खोकला येत असेल त्यामुळे ते लोक लक्ष देत नव्हती. पण कमलताईंना मात्र त्यांची फार काळजी वाटत होती, कारण रात्री खूपच त्यांना खोकला येत होता. म्हणूनच कमलाताई सकाळी लवकर उठून त्यांच्या मोठ्या सुनेला मीनाला म्हणाल्या, अगं सुनबाई, तुझ्या सासऱ्यांची तब्येत बिघडल्यासारखी वाटत आहे. ते कालपासून खूप खोकत आहेत. खोकला जास्त आल्यामुळे त्यांना त्यातच ताप देखील आलेला आहे. त्यांच्यासाठी आलं घालून एक कप चहा किंवा गरम पाणी पाहिजे होतं. तेवढं घेऊन येतेस का? म्हणजे त्यांना गरम पाणी किंवा चहा पिऊन तरी आराम तरी मिळेल. त्यावर मीना कोमलताईंना म्हणाली, आई सकाळी झाले का तुमचे सर्व ऑर्डर करायला? आम्हाला दुसरी काही कामं आहेत की नाही? सध्या तुमचे हातपाय चांगले आहेत, तुम्ही तुमचे थोडे हातपाय हलवा म्हणजे तुमची तब्येत पण ठीक राहील. असं म्हणत मोठी मोठी सून मोठी सून मीना स्वतःच्या खोलीत निघून गेली. आज कमलताईंना सुद्धा त्यांच्या तब्येत बिघडल्यासारखी वाटत होती, कारण त्या रात्रभर त्यांच्या नवऱ्याची सेवा करत होत्या. त्या रात्रभर त्यांच्या नवऱ्याची म्हणजेच संपतरावांची देखरेख करत होत्या. त्यामुळे ते व्यवस्थित झोपू पण शकल्या नव्हत्या. त्यांनी त्यांना आधीपासूनच मणक्याचा खूप त्रास होत होता, त्यामुळे वाकून किंवा जास्त वेळ उभं राहून काम त्यांना जमत नव्हतं. त्यामुळे त्या छोट्या सुनेकडे लताकडे गेल्या आणि तिला म्हणाल्या, सुनबाई, तू जर जर तू काही काम करत नसलीस तर तुझ्या सासऱ्यांसाठी एक कप चहा किंवा गरम पाणी करून देतेस का? अगं ते खोकल्यामुळे खूपच त्रास होत आहे त्यांना. त्यावर त्यांची छोटी सून सुद्धा स्वतःच्या कपाळावर आठ्या घालत म्हणाली, आई अशी छोटी छोटी कामेसुद्धा तुम्ही आम्हाला करायला सांगता का? ही कामं तुम्हीसुद्धा करू शकता ना? आणि अशी कामं न करायला काय तुम्ही एवढ्या म्हाताऱ्या झाल्या नाहीत. दोन्ही सुनांचं अशा प्रकारचे उत्तर ऐकून कमलताईंच्या डोळ्यात अश्रू आले. ते गुपचूपपणे स्वयंपाकघरात गेल्या आणि संपतरावांसाठी एक कप चहा बनवून त्यांच्या खोलीत घेऊन गेल्या. मीना आणि लता कमलताईंकडे वाकड्या नजरेने पाहत होत्या. आपली सासू काय करत आहे याकडे त्यांची बारीक नजर होती आणि लांबूनच एका कोपऱ्यातून त्या बघत होत्या. या दोन्ही म्हाताऱ्यांकडून आपल्याला कधी सुटका मिळेल कुणास ठाऊक, असं बोलत पण होत्या. हे दोघे असे आदेश देतात जणू या घरात आपण मोलकरीण आहोत. हो ताई, अगदी तुम्ही बरोबर बोललात. जर या म्हाताऱ्याला पेन्शन मिळाली नसती तर या दोघांना आपण कधीच वृद्धाश्रमात पाठवलं असतं. या म्हाताऱ्याची पेन्शन मिळते म्हणून तर आपण याचं एवढं पुढे पुढे करतो, नाहीतर काही केलं नसतं. त्या तोऱ्यात ते दोघी आपल्या ऑ त्याच्यामुळेच आपल्यावर ऑर्डर सोडतात, असं त्या दोन्ही सुना आपापसात बोलत होत्या.
दोन्ही सुनांना त्यांचे सासू सासरे अजिबात पसंत नव्हते. दोन्ही मुलंसुद्धा त्यांच्या बायकोंच्या सर्व गोष्टी ऐकत होते. जेव्हा त्या दोघांना पैशांची गरज असायची तेव्हा ते वडिलांच्या अवतीभोवती फिरायचे, नाहीतर इतर वेळेस डोकूनसुद्धा पाहत नसायचे. त्यांना त्याच्या आईवडिलांसाठी बोलण्या आणि आईवडिलांकडे बोलण्यासाठी सुद्धा वेळ नव्हता. वडिलांकडून पैसे घेतले की परत कधी त्यांच्या वडिलांकडे बसून त्यांच्या तब्येतीची सुद्धा विचारपूस विचारपूस करायला कधी जात नव्हते. त्यांच्याकडे वेळ नव्हता. पण दुपारचे एक वाजले होते आज. संपतराव त्यांच्या बायकोला म्हणाले, अगं कमल, मला तर तू खूप आता खूप भूक लागली आहे. जेवण तयार असेल तर माझ्यासाठी ताट वाढून घेऊन येतेस का? काल माझी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे मला ती व्यवस्थित जेवलं सुद्धा नाही. तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी जेवण घेऊन येते. कमलाताई स्वयंपाकघरात येऊन पाहू लागल्या तेव्हा सर्व जेवण संपले होते. त्यांची दोन्ही मुलं पण घरी येऊन जेवण करून गेली होती, पण या गोष्टीची त्यांना काहीच कल्पना पण नव्हती. त्यांच्या दोन्ही सुनांनी जेवण करून घेतलं होतं आणि स्वयंपाकघरात जेवढं जेवण उरलं होतं ते फक्त एका माणसापुरतंच होतं. तितक्याच जेवणात दोघे जण कसे काय जेवू शकतात? बरं, मग कमलाताईंना वाटले की आपण आपल्या नवऱ्याला म्हणजे संपतरावांना जेवण वाढावे. मग कमलताई म्हणाल्या, मी लगेचच तुमच्यासाठी जेवण वाढायला घेते. संपतरावांना जेवण देऊन त्या आल्या आणि त्यांच्या जेवणानंतर कमलाताई आदल्या दिवशीची ठेवलेल्या दोन शिळ्या चपात्यांवर गूळ पसरवला आणि त्या पाण्यासोबत त्यांनी खाल्ल्या. काही वेळाने कमलाताई जेव्हा संपतरावांच्या खोलीत गेल्या तेव्हा त्या म्हणाल्या, तुम्ही अगदी आरामात झोपून घ्या. जर संध्याकाळपर्यंत तुमच्या तब्येतीत सुधारणा झाली नाही तर मी मुलांना सांगून तुम्हाला डॉक्टरांकडे घेऊन जाईन. बाजूला एक चटई घेतली आणि स्वतः चटईवर पडून विचार करू लागल्या की आम्ही आमच्या मुलांना आणि सुनांना इतकं प्रेम आणि आपुलकी दिली तर मग आम्ही त्यांना काय असतं देण्यात कमी पडलो, असं काय देण्यात कमी पडलो की ज्यामुळे आज आम्हाला आपल्याच घरात पोटभर जेवणासाठी हात पसरावे लागतात. आमच्याकडे सर्व काही असताना सुद्धा एक भाकरीच्या तुकड्यासाठी आम्ही तळमळत आहोत. आम्ही आमच्या घरात जणू आमची सत्व परीक्षाच घेतली जात आहे. या मुलांसाठी आम्ही आमचं आयुष्य समर्पित केलं. आम्ही तर आमच्या मौजेकडे कधी लक्ष दिलं नाही. आम्ही फक्त विचार केला की आमच्या मुलांचं शिक्षण व्यवस्थित झालं पाहिजे. आम्ही त्याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं. आमच्या मुलांच्या शिक्षणाकडे जास्त शिक्षण लक्ष दिलं तर त्यांच्या आवश्यकतेनुसार आणि त्यांच्या इच्छा आम्ही पूर्ण केल्या. आम्ही स्वतःबद्दल कधीच विचार केला नव्हता. आम्ही फक्त दिवस रात्र कष्ट करत राहिलो. परंतु ज्या मुलांसाठी आम्ही सर्व काही केलं ती मुलं आमच्याशी काही देणं घेणं नाही अशीच वागतात ते. त्यांना फक्त आमच्या पैशांशी मतलब आहे. त्यांना आमच्या सुखदुःखाचं काही देणं घेणं नाही. संपतराव एक सरकारी शाळेत शिक्षक होते आणि कमलताई एक कुशल गृहिणी होत्या. त्या स्वयंपाक उत्तम पद्धतीने बनवत होत्या. त्यामुळे त्यांचा पगार एवढा चांगला नव्हता, पण त्यांनी त्यांच्या सेवेत कधीच मागे पडल्या नाहीत. तसं त्यांच्या औषधांचा खर्चसुद्धा अगदी स्वतःचा स्वतः ते भागवत होते. ते त्यांच्या मुलांच्या खाण्यापिण्यासाठी आणि शिक्षणासाठी कितीही कसलीही कमतरता त्यांनी पडू दिली नाही.
हळूहळू संपतरावांनी पैसे जमा करून चार खोल्या असलेला एक टू बी एच के घर घेतलं. त्यांनी आपल्या मुलांना खूप चांगलं शिक्षण देखील दिलं. देवाच्या कृपेने त्यांच्या दोन्ही मुलांना चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या पण मिळाल्या. पुढे दोन्ही मुलांची लग्नही झाली आणि दोन्ही सुना घरात आल्या. कमलताईंना त्यांच्या दोन्ही सुनांना आपल्या मुलीपेक्षा जास्त प्रेम दिलं आणि त्यांना कधी कोणतीही कमतरता भासू दिली नाही. त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची बंधनं देखील लादली नाही. त्यांना पूर्णपणे स्वतंत्रता दिली. दोन्ही मुलांना आणि दोन्ही सुनांना जेव्हा वाटेल तेव्हा ते कुठेही जाण्यास स्वतंत्र होते. स्वयंपाकघरात सुद्धा कमलताई त्यांच्या दोन्ही सुनांना खूप मदत करायच्या. पण काही दिवसांपासून त्यांचा मणकेदुखीचा त्रास झाल्यामुळे त्या स्वयंपाकघरात जात नव्हत्या, ज्यामुळे त्यांची तब्येत वारंवार बिघडायची. त्यामुळे त्यांना त्या त्यांच्या सुनांना स्वयंपाकघरात मदत करू शकत नव्हत्या. संपतराव खूप समजूतदार व्यक्ती होते. ते त्यांच्या पेन्शनचे दोन भाग करायचे, जेणेकरून त्यांच्या सुना आणि मुलांमध्ये कोणत्याही प्रकारची भांडणं होऊ नये, कोणताही दरार निर्माण होऊ नये. दरारा दर महिन्याला अर्धा हिस्सा धाकट्या सुनेला आणि अर्धा हिस्सा मोठ्या सुनेला द्यायचा. पेन्शन मिळायच्या दोन दिवस आधी आणि दोन दिवस नंतर त्यांच्या सुना त्यांची खूप काळजी घ्यायची, त्यांचे पुढे पुढे करायच्या. कमलताई सोबत सुद्धा अगदी व्यवस्थितपणे वागायच्या. पण जशी पेन्शनची रक्कम सुनांच्या हातात मिळायची तेव्हा ते त्यांचे गुण दाखवायला सुरुवात करायच्या. ते इतक्या वाईट व्यवहार करायच्या की सासू सासऱ्यांना किंमतच देत नव्हत्या, त्यांची सेवा करत नव्हत्या. त्यांची मुलंही काही कमी नव्हती. त्यांना त्यांच्या आईवडिलांसाठी खर्च करणं बोजा वाटायचा. दोन्ही मुलं त्यांच्या वडिलांची पेन्शन त्यांच्याकडेच ठेवायचे. तेवढ्यातच तेवढ्यात संपतराव त्यांच्या पत्नीला आवाज देत म्हणाले, अगं कमल, माझा फोन वाजत आहे, तो फोन उचल आणि कोणाचा फोन आहे गं ते सांग मला. आपल्या नवऱ्याचा आवाज ऐकताच कमलाताई त्यांच्या भूतकाळाच्या विचारातून बाहेर आल्या. त्यांनी पाहिले की संपतरावांच्या मित्राचा फोन आला होता. त्यांनी मोबाईल घेतला आणि संपतरावांच्या हातात दिला. काही वेळ बोलल्यानंतर संपतराव आनंदाने कमलबाईंना म्हणाले, अगं कमल, आज माझा एक मित्र, त्याची बायको आणि मुलं इथे आपल्या शहरात त्यांच्या नातेवाईकांच्या लग्नासाठी आले आहेत. ते सर्वजण उद्या आपल्याकडे भेटायला येतील. तू आपल्या सुनांना सांगून त्यांच्या जेवणासाठी काहीतरी चांगला बेत करायला सांग. संपतरावांना आनंदात पाहून कमलबाईंच्या चेहऱ्यावर सुद्धा हसू झटक झटकलं. त्यांना खूप आनंद झाला, कारण बरेच दिवसानंतर त्यांनी त्यांच्या नवऱ्याला इतकं आनंदात पाहिलं होतं की चला, त्यामुळे तरी माझ्या नवऱ्याला अगदी चांगलं वाटत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी कमलाबाई स्वयंपाकघरात गेल्या. त्यांनी पाहिलं की त्यांच्या दोन्ही सुना किचनमध्ये काम करत होत्या. त्या सुनांना म्हणाल्या, अगं मुलींनो, आज जेवणामध्ये दोन प्रकारच्या भाज्या, पुरी, रायता आणि खीर बनवायचं आहे बरं का. आज तुझ्या सासऱ्यांचे मित्र, त्यांची बायको सोबत त्यांची मुलंसुद्धा येणार आहेत, आपल्या घरी भेट द्यायला येणार आहेत. त्यामुळे आपण त्यांना जेवण करूनच पाठवूया.
हे ऐकून दोन्ही सुना उकळत्या पाण्यासारख्या गरम झाल्या आणि मोठी सून म्हणजेच मीना कमलताईंना म्हणा मी अतिशय रागाने म्हणाली, कोणत्याही मित्राला घरी बोलवायची काय गरज आहे? बरी काय पद्धत आहे का? बाबांचा जर एखादा मित्र घरी येणारच असेल तर ते स्वतः बाहेर जाऊन त्यांना का भेटून येत नाहीत? घरी बोलवण्याची काय गरज आहे? आणि ही काय धर्मशाळा उघडली नाही. तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा कुणीही घरात येईल आणि खाऊन जाईल. तसं तुम्ही इथे आम्हाला मदत करण्यासाठी कोणती मोलकरीण देखील ठेवलेली नाही. तेव्हा धाकटी सून लतासुद्धा तोंड वाकडं करत म्हणाली, तुम्हा लोकांना घरातील सर्व खर्च वाढवण्याशिवाय दुसरं काही कामच नाही. घरी बसून खर्च किती वाढत आहे याचा तुम्हाला काही अंदाज आहे की नाही? आणि तसंही तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या सगळ्या मागण्या आम्ही पूर्ण कराव्या, खायला घालतो खायला घालतो तेच बघा. कमलताईंची दोन्ही मुलं त्यांचे बायकोंचे म्हणणे ऐकत गुपचूपपणे बाजूलाच उभे होते, पण ते सुद्धा स्वतःच्या बायकांची संमती दर्शवत होते आणि म्हणाले की आई, ह्या दोघी बरोबर बोलत आहेत. तसे घरात खूप पैसे खर्च होतात आणि वरून बाबा सुद्धा नको नको त्या लोकांना इथे उगाचच बोलवत असतात. आता त्यांना काही कामधाम नाही, दिवसभर नुसते बेडवर पडून इकडून तिकडून पडून असतात. कमलताईंना मुलांच्या आणि सुनेच्या अशा गोष्टी ऐकून जणू त्यांच्या हृदयाला चीड परत पडत होती. त्या काही त्या क्षणी काहीच बोलल्या नाहीत आणि ओल्या पापण्या घेऊन शांतपणे आपल्या खोलीत निघून गेल्या. एके दिवशी संपतराव कमलबाईंना म्हणाले, त्यांच्या वाढदिवसानिमित्त भेट म्हणून एक साडी विकत घेतली. हे पाहून दोन्ही सुना कमलाबाईंवर रागवू लागल्या. आई, या वयात बाबांना इतकं पैसे खर्च करण्याची काय गरज आहे? एवढी महागडी साडी कशासाठी घेऊन आलेत? इतकी महागडी साडी घेण्याची काही गरज नव्हती ना. तुम्ही इतकी मोठी मोठी मुलं आहेत, सुना आहेत, तरी त्यांना म्हातारपणात बायकोचे वाढदिवस साजरा करण्याची पडली आहे. सुनेचे असे दु दुर्लक्षपणे पद्धतीने बोलणं ऐकून कमलबाई गप्पच बसल्या. नंतर दुपारी संपतराव म्हणाले, कमलबाई, तुम्ही मला आज माझ्या रात्रीच्या जेवणासाठी भरलेल्या वांग्याचा रस्सा भाजी बनवायला सांग. तुला ती भाजी आवडते ना? आणि तसंही तुझा वाढदिवस आहे. आपल्या सुनांना तुझ्यासाठी चविष्ट आणि झणझणीत अशी भरलेली वांगी बनवायला सांग. पण संपतरावांना हे माहीत नव्हतं की स्वयंपाकघरात असून फक्त त्यांच्याच मनाचं करतात, सुना त्यांच्याच मनाचे करतात. माझं मी माझं मात्र इथे काही चालत नाही. आणि ही गोष्ट त्यांनी संपतरावांना कधीच सांगितली नव्हती, कारण त्यांच्या खाण्यापिण्यात त्यांनी कधीच का कोणत्याही गोष्टीची कमतरता त्यांनी केली नव्हती. सुनांनी ठेवलेले जेवण कमलाबाई स्वतः न खाता संपतरावांना पुरेपूर द्यायच्या. त्यामुळे त्यांना असं वाटायचं की घरात सर्व काही व्यवस्थित चाललं आहे, सुना जेवायला वगैरे व्यवस्थित देत आहेत. आपल्या सुनेला भरलेली वांगी बनवायला सांगितल्यावर सून रागाने म्हणाली, अहो तुम्ही तर काही कामाच्या नाही आणि वरून नुसत्या उप आदेश सोडत असता. कामाच्या नावाखाली तुम्ही नेहमी आजारी पडता आणि त्यावेळेस तुमच्या जिभेवर नुसते हुशारीचे शब्द येतात. हे बनवा, ते बनवा, हे खायचंय, ते खायचंय. या वयात जिभेवर थोडं नियंत्रण ठेवलं पाहिजे ना, नाहीतरी खाऊन खाऊन आजारी पडाल तुम्ही, दोघेही आजारी पडाल आणि दोघेही अंतरणा अंथरुणाला खिळून जाल आणि नंतर सर्व काही आम्हाला काढावं लागेल, तुमची सेवा पण करावी लागेल. कमलबाईंना खूप राग येत होता, पण तरीही त्यांनी सर्व काही अगदी गुपचूपपणे सहन केलं. या घरात राहणं आता त्यांना कठीण वाटू लागलं होतं. सून आणि मुलांची वृत्ती दिवसेंदिवस खराब होत चालली होती. दिवसेंदिवस त्यांचा त्रास देण्याची पद्धतही वाढत चालली होती. कमलबाईंनी आयुष्यभर त्यांच्या मुलांचे खूप लाड आणि प्रेम केलं, पण आता तीच मुलं त्यांना चुकीचं ठरवत होती. त्याचा विचार त्या विचार करू लागल्या की आम्ही मुलांचं आणि सुनांचं कमवलेलं खात नाही. माझ्या नवऱ्याच्या महिन्याला नवऱ्याची महिन्याला पेन्शन येते आणि सुनांच्या हातात अर्धी अर्धी पेन्शन तर देतो, तरी ते आमच्यासोबत उद्धटपणे का बरे वागतात? बरं जेवताना नेहमी रोखटोक करतात. अशा जीवनाचा काय उपयोग? तुमचं वय कितीही असलं तरी तुमचा स्वाभिमान टिकवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावेच लागतील ना. आता मला हे सर्व काही सहन होत नाही. त्यामुळे त्यांनी ठरवले की आता सुनांना धडा शिकवणं खूप गरजेचं झालं आहे. त्यांचं असं वागणं आता डोक्यावरून चाललं आहे. मुलांचं आणि सुनांचं वागणं आता मला अजिबात आवडत नाही, कारण आजपर्यंत फक्त सुनाच आम्हाला आम्हाला ऐकवत होत्या, आता तर मुलेही तसंच वागू लागले आहेत. असा विचार करत कमलाबाईंना झोप लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी आपल्या सुना आणि मुलांबद्दल सर्व काही घडलेल्या गोष्टी आपल्या पतीला सांगितल्या, म्हणजे संपतरावांना सांगितल्या. संपतराव त्यांच्या सुनांना याबद्दल बोलायला जात होते, तेव्हा कमलबाईंनी त्यांना थांबवले. त्यांना म्हणू दिलं नाही. त्या म्हणाल्या, राहू द्या, सुना आणि मुलांना आपल्यावर नाही तर आपल्या पैशांवर प्रेम आहे, त्यामुळे त्यांना समजावणं व्यर्थ आहे, त्यांना समजणारच नाही. आता आपण आपल्या इच्छेनुसार बघूया. कमलबाईंनी संपतरावांना सल्ला संपतरावांना सल्ला देत संपतरावांचा सल्ला घेतला. आज महिन्याची एक तारीख होती. दोन्ही सुद्धा सुना त्यांच्या पेन्शनच्या आतुरतेने वाट पाहत होती. सासऱ्यांची सेवा करण्यात मग्न होत्या त्या. त्यांच्या म्हणण्यानुसार आणि त्यांच्या आवडीनुसार खाण्यापिण्याची व्यवस्था करत होती. म्हणजे संपतराव लवकरात लवकर पेन्शन आणून देतील आणि ते पैसे त्यांच्या हातात येतील. एकदा का रक्कम त्यांच्या हातात द्यावी देतील, ते आणून देतील. यासाठी या दोघीही सर्व तयारी करण्यात मग्न होत्या. आपण संध्याकाळी जेव्हा पेन्शन घरात आणली तेव्हा काय झालं माहीत आहे?
संपतरावांनी ती पेन्शन आपल्या सुनांना न देता संपतरावांनी ती पेन्शनचे पैसे पत्नी कमलबाईंच्या हातात आणून दिले आणि म्हणाले, आजपासून आपलं स्वयंपाकघर तू सांभाळ. त्यावर कमलबाई म्हणाल्या, हो, तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात. आता मी माझं स्वयंपाकघर स्वतः चालवेन. असं म्हणून त्या स्वयंपाकघरात स्वयंपाकघरात चहा बनवण्यासाठी जाऊ लागल्या. तितक्यातच ते सगळं ऐकून त्यांच्या दोन्ही सुना त्यांच्या जवळ गेल्या. मोठी सून कमलबाईंची मोठी सून म्हणाली, अहो आई, तुम्हाला चहा बनवायची काही गरज नाही, घ्या मी चहा बाबांसाठी बनवून आणते. चहा पिऊन झाल्यानंतर संपतराव म्हणाले, आज मला गाजराचा हलवा खाण्याचं मन होत आहे, गाजराचा हलवा खाऊशी वाटतोय. तर अगदी मधुर शब्दाने लहान सून लता म्हणाली, बाबा मी तुमच्यासाठी हलवा बनवते, तोही भरपूर काजू बदाम आणि साजूक तूप घालून. पण मनातल्या मनात ती बडबड करू लागत लागली होती की एकदा माझ्या हातात पेन्शनचे पैसे तर येऊ द्यात, तर मग तुम्हाला मी बरोबर दाखवते काय करायचं ते. गाजराच्या हलवाचा काय स्वाद असतो तो नक्कीच दाखवेन मी. ते सर्वांचे जेवण उरकल्यानंतर त्या दिवशी दोन्ही सुना त्यांच्या सासऱ्यांना खुन्नस खुणवू लागल्या की घरातील राशन संपलं आहे, हे आम्हाला भरावं लागेल, कारण पेन्शनचे पैसे त्यांना मिळाले नव्हते. घरातील राशन, भाजीपाला, फळं असं अनेक खर्चांच्या बाबी आहेत. तुमची पेन्शन आली असेल, तुम्हाला पैसे मिळाले असेल पेन्शन तर तर आम्हाला दोघांना पेन्शनचे पैसे द्या. संपतराव काही बोलण्याच्या आधीच कमलबाई त्यांच्या सुनांना म्हणाल्या, अगं मुलींनो, तुझ्या सासऱ्यांची अजून पेन्शन सासऱ्यांनी अजून पेन्शनच काढलेलं नाहीये आणि ते आणल्यावर तुम्हा लोकांना देऊन एवढी घाई कशाला करताय? थोडा वेळ तरी वाट पहा. आणि हो, आज माझ्या संध्याकाळी माझ्या दोन मैत्रिणी आपल्या घरी येणार आहेत. तुम्ही त्यांच्यासाठी माझ्या त्या दोन मैत्रिणींसाठी जेवणाची व्यवस्था करा. त्यावेळी दोन्ही सुनांनी नाक मुरड नाक मुरडत जेवणाच्या तयारीला सुरुवात केली. पण जेवण बनवताना त्या दोन्ही वारंवार पाय आपटत होत्या आणि रागाने भांड्यांचा आवाज करत होत्या आणि म्हणत होत्या की एकदा का पेन्शन आमच्या हातात आली एकदा का पेन्शन आमच्या हातात आली की तर या म्हातारीला चांगलाच आम्ही धडा शिकवू. दुसऱ्या दिवशी सुद्धा कमलबाईंनी पेन्शनची रक्कम त्यांना दिली नाही. तेव्हा त्या दोघी खूप काळजीत पडल्या, विचार करू लागल्या. संपतराव बाहेर हॉलमध्ये बसून जेवत होते. दोन्ही सुना त्यांच्याजवळ येऊन उभ्या राहिल्या आणि एक स्वरात म्हणाल्या, बाबा, जर तुम्हाला मिळालेली पेन्शनची रक्कम आम्हाला दिली नाही तर उद्यापासून तुम्हाला जेवण मिळणार नाही, कारण तुम्हाला चांगलं चांगलं जेवण बनवून द्यायचे इतपत आमच्याकडे पैसे नाही आहेत आता.
आणि घरातील राशन पण संपलं आहे. जर तुम्हाला या घरात दोन वेळचं पोटभर जेवण जेवायचं असेल, राहायचं असेल, जेवण करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या पेन्शनची रक्कम आम्हा दोघांना द्यावा लागेल, तेव्हाच तुम्हाला जेवण मिळेल. संपतराव आणि कमलबाई त्यांच्या दोन्ही मुलांकडे रागाने पाहू लागल्या. दोन्ही मुलांनी सुद्धा त्यांच्या बायकांच्या बोलण्याला सहमती दर्शवली होती. आज कमलबाईंना खूप राग आला होता, कारण आता त्यांना हे सर्व सहन होण्याच्या पलीकडे गेलं होतं. त्या मुल म्हणाल्या, मुलींनो, तुम्ही तसंही आम्हाला कुठे पोट भरून जेवायला देता ग? प्रत्येक वेळेस तर जेवणाआधी आम्ही व्याकुळ भुकेने व्याकुळ होतो, तसं तुम्ही आम्हा दोघांना एक एक भाकरी देता. तुम्हाला काय वाटतं, जर तुम्ही जर तुम्ही जेवण दिलं नाही तर आम्ही उपाशी मरून जाऊ का? आणि हे जर तुम्हाला वाटत असेल तर हा तुमचा खूप गोड गैरसमज आहे. आता आम्ही देखील खूप आता आम्ही खूप आत्तापर्यंत आम्ही खूप सहन केले, पण आता नाही, यापुढे कधीच करणार नाही, सहन देखील करणार नाही. तुम्ही दोघे कान उघडे ठेवून नीट ऐका. तुम्ही दोघांपैकी कोणालाही पेन्शनचे पैसे मिळणार नाही तेवढं लक्षात ठेवा. आम्ही स्वतःच्या पेन्शनच्या पैशाने आमचा घर खर्च भागवू शकतो. या स्वयंपाकघरात जेवढ्या वस्तू असतील त्या प्रत्येक वस्तू आमच्या स्वतःच्या मेहनतीच्या पैशाने आणलेल्या आहेत. मी एक मुलगी ठेवली आहे जी आमच्यासाठी जेवण बनवेल. आता मी तुम्हा दोघांना पेन्शनमधील एक रुपयाही देणार नाही एवढं लक्षात ठेवा. तुम्ही तुमची वेगळी चूल मांडा किंवा मरा याची मला काही पर्वा नाही, पण उद्यापासून या स्वयंपाकघरात आमच्याशिवाय दुसरं कोणीही पाऊल देखील ठेवणार नाही. आता जे काही राशन स्वयंपाकघरात आहे ते घ्या, खा आणि शांत बसा. संपतराव म्हणाले, आता तुम्हाला स्वीट आणि डाळीची खरी किंमत कळेल. आणि हो, अजून एक गोष्ट, आता तुम्हा लोकांकडून स्व स्वयंपाकघराचा ताबा काढून घेतला आहे. यापुढे जरा जास्त नाटकं केली तर या घरातून तुम्हाला तुमचा अंथरूण अंथरूण गुंडाळून बाहेर निघून जावं लागेल, लक्षात ठेवा. कारण आता या घराचे मालक तुम्ही नसून आम्ही दोघे नवरा बायको आहोत. कमलबाई आणि संपतराव हात पकडून स्वतःच्या खोलीत निघून गेले. सासूच्या अशा गोष्टी ऐकून दोन्ही सुनांची तोंडे उघडीच राहिली. कमलबाईंनी जे काही केलं ते एक अगदी योग्य केलं. त्यावर त्यांना आज खूप अभिमान वाटत होता. त्यांनी जो काही निर्णय घेतला होता तो निर्णय त्यांनी खूप पूर्वी घ्यायला हवा होता. परंतु मुलांच्यात असे बदल होतील असं कोणत्याही आईवडिलांना वाटत नाही. पण अजूनही जास्त उशीर झाला नव्हता. पैशांच्या लोभापायी कितीतरी अशा कुटुंबात आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांचे हाल होतात. परंतु आता या समाजात हुशार राहणं, सतर्क राहणं खूप महत्त्वाचं आहे. सर्व सुना अशा नसतात, पण बऱ्याचशा सुना मात्र अशाच असतात. तर मग मित्रांनो, तुम्हाला कमलबाईंचा निर्णय, संपतरावांचा निर्णय कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ही जर कथा तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.